मंद्रुप येथील ऍडव्होकेट राजेश देशमुख यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील ॲडव्होकेट राजेश देशमुख यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. देशमुख यांच्या प्रवेशामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसला मजबूत नेतृत्व मिळालं आहे. मुंबईतील देवगिरी निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी ॲडव्होकेट राजेश देशमुख यांचं पक्षात स्वागत केलं. यावेळी माजी पालकमंत्री दत्तात्रय भरणे, सरचिटणीस शिवाजीराव गर्जे, सोलापूरचे संतोष पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. ॲडव्होकेट राजेश देशमुख यांच्यासह शंकर कुलकर्णी, व्यंकटेश कोटा यांनीही राष्ट्रवादीत प्रवेश केला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापूर शहर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करा असं सांगत देशमुख यांच्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. ॲडव्होकेट राजेश देशमुख हे मंद्रुपचं ग्रामदैवत मळसिद्ध मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया सोलापूरचे ते चेअरमन होते. दक्षिण सोलापूर तालुक्यातील 40 गावचे वतनदार म्हणून देशमुख यांचं घराणं प्रसिद्ध आहे. सोलापूर शहर आणि दक्षिणच्या ग्रामीण भागात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवेशाबाबत बोलताना ॲडव्होकेट राजेश देशमुख म्हणाले की, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विकासात्मक कार्यशैलीवर प्रभावित होऊन मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. सोलापूर शहरासह दक्षिण सोलापूर तालुक्यात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी आपण काम करणार आहोत. मंद्रुप आणि परिसरातील सर्व समाज घटकांना सोबत घेऊन काम करणार आहे.
अजितदादांसारखं एक खंबीर नेतृत्व आणि पक्ष कार्यकर्त्यांचे किंवा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे कामं करणारा एक तडफदार नेता अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून लोकांची, जनतेची कामं करण्यासाठी आम्ही अजितदादा पाटील, अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे नुकताच. मी आता या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की पुढील राजकारणाची वाटचाल जी आहे ती पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार, त्यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार आम्ही वाटचाल करणार आहोत. आता सध्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका येत आहेत. पक्षाने आदेश दिल्यास आम्ही विधानसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे.
यावेळी राष्ट्रवादी सोलापूर शहर उपाध्यक्ष दशरथ शेंडगे देशमुख, प्रमोद भोसले, बसवराज बगले, युवक अध्यक्ष सुहास कदम, सोमनाथ शिंदे, विशाल बंगाळे यांची उपस्थिती होती.